पक्षात म्हणजे राजसाहेबांना प्रेरित होऊनच आम्ही या पक्षात आलो. पक्ष स्थापनेपासून काम करतोय. त्याच्यावर अनेक सामाजिक उपक्रम आम्ही करत आलोय आणि करतच राहतो. निवडणुका येत असतात, जात असतात, साहेबांचंच वाक्य आहे. पण आपल्याला एक समाजाची बांधिलकी असते म्हणून आम्ही ते काम करत असतो. हे बरंच कामचं काम चालू असतं. अनाथ मुलांना धान्य वाटप, दिवाळीला त्यांना काय फराळ वाटप, अशा अनेक गोष्टी, रक्तदान शिबिर, असे खूप कार्यक्रम आम्ही प्रत्येक वेळेला घेत असतो, प्रत्येक याच्यासारखे.
पुण्याचा जो आता ज्वलंत प्रश्न आहे तो वाहतुकीची समस्या.
हो.
त्या संदर्भात तुम्ही काय काम करता?
वाहतुकीची समस्या म्हणजे एकतर काय झालं, प्रचंड पुणे झपाट्याने वाढत चाललंय, प्रचंड पुणे झपाट्याने वाढत चाललंय. त्यामुळे त्यात निवडणुका नाहीत, नगरसेवक नाही, प्रशासक नेमलेत. हे प्रशासकांनाच कळत नाही की आता नक्की काय करावं. या निवडणूक आल्याशिवाय, तिथं नगरसेवक महापौर आल्याशिवाय काही होणार नाही आहे. कारण सामान्य नागरिकांचे हे काय म्हणतात, तक्रारी ऐकायलाच महानगरपालिकेत कोण नाही आहे. हे आता जर का महानगरपालिकेत गेलं तर माजी नगरसेवक जातात, त्यांना सुद्धा 3-3 तास तिथं थांबावं लागतं. हे ते कोणाला लक्षच देत नाही आहेत त्यांच्याकडं, अशी अवस्था झालेली आहे. तर निवडणुका लवकरात लवकर व्हाव्या आणि तिथं नगरसेवक यावे ही इच्छा आहे. त्याच्यावर आमचा अभ्यास चालला आहे भरपूर ठिकाणी. आता सुद्धा तुम्ही रस्त्याने गेला तर ठिकठिकाणी चेंबरची कामं चाललेली आहेत. तर मी स्वतः कित्येक ठिकाणी चेंबरच्या खड्ड्यात उभं राहून आंदोलनं केलेली आहेत. फेसबुकला तुम्ही बघू शकता. हे चेंबर आज केलं, समजा आज काय बुधवार आहे, तर पुढच्या शुक्रवारी खड्डा पडलेला असतो त्याच्यावर. हे फक्त दाखवायला वर्ण मलमपट्टी करतात, परत तेच टेंडर आणि हे असंख्य भ्रष्टाचार आहेत. वेळोवेळी आम्ही पत्र पण दिलीत, आंदोलनं पण केलीत, पण ते तेवढंच तेवढं होऊन जातं. नगरसेवक आता तसे जेवढ्या जागा लढवू तेवढंच यावं अशी इच्छा असते, पण शेवटी लोकांचं आता मी प्रभात रोड भांडारकर रोडला तिथं काम करतो एवढे वर्ष, इच्छा आहे, पण जो काही निर्णय ना तो सर्वस्वी राजसाहेबांचा असतो. त्यामुळे ते आमचं काही नाही, जे राजसाहेब सांगतील ते विषय. तिकीट मिळो न मिळो, पण पक्षात आम्ही काम करत राहू आणि शेवटपर्यंत काम करत राहू. जर का बघितलं तर सगळ्यात जास्त गंभीर गुन्हे करणारे हे UP बिहारीच आहेत. चोऱ्या माऱ्या खून हे करणारे सुद्धा बिहारीच आहेत. आता मागच्याला आमचे जे कार्यकर्ते होते, याच चौकात ॲक्सिडेंट झाला होता, त्यांची मिसेस एक्सपायर झाली आहे याच्यात. तर एक टेम्पो रॉंग साईडने आला आणि डायरेक्ट त्यांच्या अंगावरनं गेला. ते सिग्नलला उभे होते आणि तो टेम्पो चालवता चालवता दारू पित होता. त्याला धरून चोप दिला, हे दिला, पण ती त्यांची मिसेस दगावली. पण तो जो चालवणारा होता तो पण बिहारीच होता. या धाक राहिला नाही आहे. येतात इथं त्यांच्या मर्जीने वागतात, भरपूर गुन्हे करतात. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि पोलिसांना या बाबतीत आम्ही सहकार्य करायला तयार आहोत. होत नसेल तर आम्ही आमच्या मनसे स्टाईलने नक्की यांचा उपाय करू.
शुभेच्छा तुम्हाला भावी वाटचालीसाठी.
धन्यवाद.